म्हणायचं थोरात साहेब, महाराज काय म्हणायचं याबद्दल?
स्वतः सुरुवात केल्याशिवाय समाजाला.
हा, येवलेचा चहा चांगला आहे, पिल्याशिवाय समजणार नाही. ठीक आहे. तर प्रोडक्ट ही इस्रायल टेक्नॉलॉजीने बनवले आहेत. आमचं जे पॅन्टोमिल आहे त्यामध्ये पिसमिस बोनविल 25 किलो आहे. त्यानंतर पेंडी ज्या आहेत 4, त्या पेंडी प्रत्येक कंपनी टाकतीच की पेंड, पण आमची जी पेंड आहे ते आम्ही काय केलं सांग, फॉर एक्झाम्पल निंबोळी पेंड आहे, तर निंबोळी पेंडीचा अर्क काढला. अर्क म्हणजे काय, नीम ऑइल काढले, नीम ऑइल परत आटवले टेम्परेचरला आणि त्याची पावडर टाकली. मग ती पावडर सर्वसाधारण 3 किलो आहे. संपूर्ण तुम्ही जर बॅग घेतली ना निंबोळीची, तर निंबोळीच्या बॅगेमध्ये 50 किलोमध्ये आता आमच्या बारामतीमध्ये 450ला 50 किलोची बॅग, 700ला 50 किलोची बॅग आणि वनिताची 1250ला 50 किलोची बॅग आहे. आमची पण बॅग आहे 1050 रुपयाला, वनितापेक्षा स्टँडर्ड आहे. तर त्या सगळ्या गोष्टी तुम्ही चेक करून घ्यायच्या. चेक कसं करायचं, पेंड घ्यायची, ती पाण्यात टाकायची. पाण्यात टाकलं की खडं माती सगळं खाली राहतंय. ठीक आहे. कुठलंही खत घ्या, पाण्यात टाकलं की लक्षात येतं. ठीक आहे. तर आम्ही बऱ्यापैकी निंबोळी पेंड आम्ही विकतच नाही, 65 प्रॉडक्ट आहेत. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, प्लॅन्टोमिलमध्ये आम्ही नॅनो टेक्नॉलॉजी 4 पेंडी टाकलेली आहेत. ते 3 किलो पेंड आहेत, त्याचा जो इफेक्ट आहे तेव्हा दोन 50-50 किलोच्या वनिताच्या 2 बॅग, म्हणजे नाव कोणाचं घेत नाही, घ्यायला नाही पाहिजे, पण तरी पण एक कंपॅरिझनसाठी घ्यावं लागते. ठीक आहे. तर एवढं त्याच्यामध्ये क्वालिटी आहे. प्लॅन्टोमिल म्हणजे नॅनो टेक्नॉलॉजी बनवलेलं एक नंबर क्वालिटीचं खत आहे की त्यामध्ये NPK बरोबर सेकंडरी दुय्यम अन्नद्रव्य प्लस सूक्ष्म अन्नद्रव्य सगळीच मिळतात. जे 82 अन्न घटक आहेत का नाही ते प्लॅन्टोमिलच्या माध्यमातून मिळतात, म्हणजे मिळतात. प्लॅन्टोमिलमध्ये आम्ही जवळजवळ 7 ते 8 प्रकारचे बॅक्टेरिया टाकलेले आहेत, NPK plus त्याच्यामध्ये डिकम्पोजर पण टाकले. आणि त्याचं खाद्य काय आहे, माईक कोणाकडे आहे, बोला जरा सर. बॅक्टेरियाचं खाद्य काय काय टाकतं शेतकरी? बॅक्टेरिया मल्टिप्लाय करण्यासाठी समजा तुम्ही एक बॉटल आणली NPKची, तर त्याला मल्टिप्लाय करायची, तुम्हाला दुकानदार काय सांगतो, काय जोरात बोला, माईकमध्ये बोला की, ज्यांना माहिती आहे त्यांनी पुढे येऊन बोला.
गूळ, बेसन, अजून माती थोडी त्या स्लरीच्या ह्याच्यात बॅक्टेरिया
ठीक आहे, ऍक्टिव्ह होण्यासाठी, बरोबर. आता हे तुम्हाला ह्या इथपर्यंत माहिती आहे, त्याच्या पुढचं बॅक्टेरियाचं खाद्य माहिती आहे का? गूळ टाकला, बेसन टाकलं, ताक टाकलं, दूध टाकलं, मल्टिप्लाय होतात. किती दिवसासाठी? 4-2 दिवसासाठी, 8 दिवसासाठी, बरोबर. आणि ज्यावेळेस आता ही 40-42 टेम्परेचरला तो बॅक्टेरिया जगत नाही. बॅक्टेरिया किती प्रकारचे आहेत माहिती आहे कोणाला? माहिती आहे, माहिती आहे. नसेल तर नाही म्हणून सांगा.
नाही.
माहीत नाही. ठीक आहे.
माहीत नाही.
5 प्रकारचे बॅक्टेरिया आहेत आणि ती बाजारात क्वालिटीचे बॅक्टेरिया कोणी देत नाही. आपण जे प्लॅन्टोमिलमध्ये बॅक्टेरिया टाकले ते एकदम स्टँडर्ड क्वालिटीचं आहे. बाहेरच्या <clears throat> मग त्याच्यासाठी जे खाद्य टाकले ते मल्सिन म्हणून खाद्य आहे. मग ते खाद्य खाल्ल्यानंतर ते बॅक्टेरिया कंटिन्यू 1 वर्षासाठी जिवंत राहतात. मग शेतकऱ्याला जे लिटर लिटर घ्यावं लागतंय, घ्यायची गरज आहे का? महिन्याला लिटर घ्या, NPK घ्या, म्हणजे फॉस्फरचा बॅक्टेरिया घ्या, पोटॅशियमचा बॅक्टेरिया घ्या, नायट्रोजनचा बॅक्टेरिया घ्या. आणि बॅक्टेरिया कमीत कमी 300-400 रुपयाच्या खाली नाही मार्केटमध्ये. तो बनवला जातो किती ना, 10 ml असतं, 10 ml मधनं मल्टिप्लाय करतात. मग एक सर्वसाधारण 100 लिटर बनवण्यासाठी 10 लिटर लागतं. त्या 10 लिटरचा खर्च काय असतो? 10 रुपये असतो. 10 रुपयाचे पैसे किती घेतले जातात? 300 रुपये. तर आम्ही बॅक्टेरिया तुम्हाला कसा दिला, एकदा टाकला की तो 12 महिने चालतो. जरी टेम्परेचर आलं वर बॅक्टेरिया खाली जातो. तेल्या बागेवर डाळिंबा बाग कोणाकोणाच्या, डाळिंबाच्या बागेवर तेले आल्यानंतर तो तुम्ही त्याला बॅक्टेरिया मारतो. ठीक आहे. दुकानदार तुम्हाला औषधं देतो, तुम्ही मारल्यानंतर बॅक्टेरिया मरतोय का? डाळिंबाचा तेल्या जातोय का?
नाही जात.
मग तेल्यावर औषधं काढणाऱ्या कंपन्या खूप आहेत.
खूप आहे.
आमची एकमेव कंपनी अशी आहे की आम्ही तेल्याच येऊन देत नाही. अनुभव घेऊन बघा, तेल्या येऊन देत नाही, अशी आमची खत आहेत.
देत.
ठीक आहे. तर कंपनी ही मला आवडतच नाही किंवा आम्ही कोणाला लोटालोटी करायला नाही. ही कंपनी तुमची आहे, कंपनीचं मला काय घेणं देणं नाही आहे. तुम्ही काय नाही काय तुमच्या शेतात वापरणार आहे का नाही?
हो.
माईकमध्ये बोला.
हो, वापरणार.
माईक बंद आहे का? नका ते माईक बघा जरा. हॅलो, काय नाही काय वापरणार आहे का नाही?
हां. वापरणारच आहे.
मग तुम्ही 100 रुपयाचं जर खत वापरत असाल ते जर आम्ही तुम्हाला 20 रुपये दिलं, काय अडचण?
काय नाही.
आता माईकवाले कुठे गेला? स्पीकरवाले. तर आमची जी कंपनी आहे, एकमेव अशी कंपनी आहे जी तुम्हाला मार्गदर्शन देईल, तुम्हाला जी रोपं मिळत नसतील ती रोपं अवेलेबल करून देईल. आज केळीची रोपं किती दिवसांनी मिळतात हो तुम्हाला? आज तुम्हाला केळी लावायची एखादा पुण्यात आले, आता हे साहेब आलेत आणि यांची 50 एकर शेती आणि त्यांना आज माझ्या भाषणात ते हे झाले, उत्साहित झाले, त्यांना केळी लावायची. कितीच बुकिंग चालू आहे आज? G9 आज बुकिंग केलं.
2-3 महिने लागतात, 3-4 महिने लागतात बुकिंग.
कितीला एक रोप आहे केशव?
18-20.
18-20, बरोबर? पोच
पोचच देतात.
बरोबर. तर त्या रेटविषयी मी काय बोलत नाही, ठीक आहे. रेट त्यापेक्षा आमचा कमीच असेल, कारण आम्ही त्याच्यात पैसेच घेत नाही. पर्सनल येऊन बोलायचं म्हणजे त्या 18पेक्षा कमी रुपये, 20पेक्षा 18पेक्षा कमी रेट असेल, ठीक आहे. पोच काय नसेल, जागेची किंमत असेल. माझ्याकडे जवळजवळ महाराष्ट्रातल्या 25 नर्सरी आहेत. तर जर कोणाला केळी लावायची असेल आज बुक करायचं.
बुक कधी करायचं?
आज.
आज. कधी पाहिजे तुम्हाला? आज बुक केल्या किती महिन्यात पाहिजे?
4 दिवस. 8 दिवसात.
मायकच चालत नाही.
8 दिवसानंतर.
हॅलो,
हां.
आवाज कमी.
आवाज कमी.
किती दिवसात?
8 दिवसानंतर.
24 तासाच्या आत तुम्हाला रोप पोच झालेली असतील.
ठीक.
सीझन कुठलाही सांगायचा आणि क्वालिटीचा असेल तर घ्यायची.
बाय.
साहेब, तुम्ही अतिशय छान माहिती देत आहे, प्रश्नच नाही. आम्हाला हीच माहिती आम्ही उत्सुक होतो ऐकायसाठी. आता तुम्ही म्हणता रोपं आम्ही तुम्हाला देतो, बरोबर आहे, परंतु रोपं देण्या अगोदर आता आम्ही नवीन शेतकरी आहे, बरोबर आहे, आपलं 25 एकराचं क्षेत्र आहे, आम्हाला तर त्या ठिकाणी केळी लावायच्यात.
बरोबर बरोबर. बर बर.
तर आम्हाला आत्ता तुम्ही सांगा मला, तुम्ही ह्या वेळेस केळी लावल्यानंतर तुम्हाला उत्पन्न अमुक अमुकच्या वेळेत येईल, नाही आता आता आम्ही लावली तर आंब्याच्या साईज आलं, आंब्याच्या ह्याच्यात आलं तर आमच्या केळीला भाव मिळेल का? तर आम्हाला पहिलं हे सांगा तुम्ही की तुम्ही ह्या महिन्यात केळी लावल्यानंतर तुम्हाला इतक्या नंतर तुम्हाला ती येणार आहे, आणि तुमची कंपनी आणि इतर कंपन्यामध्ये काय फरक आहे?
बरोबर आहे,
आता आम्हाला काही माहीत नाही समजा, हां इतर हां झिरो आहे, तर आम्हाला काय त्याच्यापासून माहिती मिळेल आणि तुम्ही फील्डवर येऊन आम्हाला इतर कंपनीपेक्षा काय सेवा देऊ शकता की जेणेकरून आम्ही तुमच्याकडे येऊया.
बरोबर आहे. तुम्ही झिरो आहे तुमचं. ओके, नक्की नक्की नक्की
बरं, आता काय काय कंपन्या चार्जेस लावतात, एकराला अमुक, एकराला तमुक, तसं तुमच्या कंपनी डिफरन्स सांगा.
नक्की नक्की.
तुम्ही आता म्हणा केळीचं रोप आमचं एवढ्याला एवढं, एवढ्याला एवढं, हा झाला व्यवहार, त्यात आमचं काय म्हणणं नाही.
तुम्हाला बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
पण आम्हाला त्या अगोदर अशी माहिती द्यावा, तुम्ही केळी अमुक अमुक.